बाबासाहेब म्हणायचे, तुमच्याकडे जर दोन रुपये असतील ना, त्यातली एक रुपयाची तुम्ही भाकरी घ्या आणि एक रुपयाचं तुम्ही पुस्तक घ्या. भाकरी तुम्हाला जगण्यासाठी मदत करेल, तर पुस्तक तुम्हाला जगायचं कसं हे शिकवेल. बाबासाहेबांचा ग्रंथसंग्रह आपल्या सगळ्यांना परिचितच आहे. पहिले ते व्यक्ती आहेत की ज्यांनी पुस्तकांसाठी आपला राजगृह बांधला. एक अशीच गोष्ट आहे, घनश्यामदास बिर्ला यांनी पिलानी विद्यापीठासाठी बाबासाहेबांच्या ग्रंथ संप्रदायांची मागणी केलेली होती. बाबासाहेबांनी त्याला सपशेल नकार दिला, कारण बाबासाहेब म्हणायचे, आपला ग्रंथ कुणाला देणं म्हणजे आपला प्राण देणं आहे, अशासारखी ही गोष्ट आहे. म्हणूनच इतकं प्रेम बाबासाहेबांच्या ग्रंथांवरती होतं, तेच प्रेम आपलं कायम असलं पाहिजे ग्रंथांवरती. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पुस्तकच आपला खरा मित्र असू शकतो. माझा वैयक्तिक अनुभव की आपण माझ्या वाईटातल्या वाईट काळामध्ये एकमेव अशी गोष्ट आहे की ती म्हणजे पुस्तक, ज्यांनी मला कायम साथ दिली. आणि आपल्या सगळ्यांना त्याचा अनुभव असेलच, येईलच. आपण जर ग्रंथ नक्की वाचत असाल ना, हीच गोष्ट असते की ती तुम्हाला कायम साथ देत असते आणि सर्वात मोठं ज्ञान तुमच्या डोळ्यापुढे आणून ठेवतं, तुमच्या बुद्धीपर्यंत आणून ठेवतं, तुम्हाला बुद्धी प्रामाण्यवादी बनवू शकतं. अशी एकमेव साधन आपल्याकडे असतं पुस्तक. आणि पुस्तक लक्षात ठेवा, हे आपलं साधन असावं, साध्य नाही. साध्य आपलं ज्ञान आहे. म्हणूनच या ग्रंथ दिनानिमित्त आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तेवीस एप्रिल या दिवशी आपण ग्रंथ दिन साजरा करत असतो आणि त्या निमित्तानंच आपण सर्वांनी नक्कीच ग्रंथ खरेदी करून भरपूर वाचन करावं.